हॅलो हॅलो का
हॅलो का भाऊ, हॅलो, आम्ही निघालोय गावी.
आणि
सो आता वाजले आहेत 8 आणि आपण आता पोहोचणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सगळं. बाय का पियू इकडे बघ. तर आता आपण त्याचा व्हिडिओ बनवणार. सो आता आम्ही घराकडे चाललेलो आहे. अमोल भाऊ आलेत घ्यायला आणि सोबत मावडी पण आहे. आणि ही अमोल भाऊंच्या बहिणीची मुलगी आहे. हाय कर बाळा. तर चला आपण घराकडे जाऊया <laughs> डायरेक्ट आणि तिकडे भेटूया. चलो आता आम्ही आलेलो आहे, जस्ट पोहोचलो आहे. तर घरात दाखवतोय, हे घर आहे, दाखव घर. हां, हे आहे दाजींचं घर. सो या इथे चपला काढूया आधी. हे कर, या या. तर मी ओळख करून देते. हे आहेत हात दाजींची आई आहे, मोठ्या आई आहेत. आणि या त्यांच्या चुलती आहेत ना तुम्ही, या चुलती आहेत. आणि पियू आल्या आल्या इकडे झोका खेळते, हे बघा. तर आम्ही आता जेवण घेतो आणि नंतर भेटूया आपण सगळे. मी तुम्हाला सगळं दाखवेल इकडच्या सगळ्या गोष्टी. तर भेटू नंतर, चला बाय. तो चला आपण बघूया शेळ्या कुठे बांधतात आणि काय असतं, तुम्हाला दाखवते. आत्ता जस्ट पाऊस झालेला आहे आणि खूप छान वाटतंय वातावरण इकडचं, एकदम मस्त. माझ्या मागचं दिसतं तुम्हाला हे बॅकग्राऊंड बघा, पूर्ण हिरवं झालं आहे.
ही तुरीची तुरच बोलतात ह्याला वाटतं की काय बोलतात ह्या भाजीला. याची शेती झालेली आहे पूर्ण. चलो आपण आतमध्ये जाऊया. तिकडे मावडी पण आली, ॲक्टिवावर गेलेली दूध आणायला. चल बाहेर. हा लावते. पावसामुळे इथे पाणी जमा झालं. इकडे सगळ्या आपल्या शेळ्या बांधल्यात. हाय करा आई. ह्या दाजींच्या आई आहेत आणि इकडे शेळ्या बांधल्या.
अगं मरण ते आता तू म्हणजे.
अमोल भाऊ पण बसले ते. पियू
ए इकडे पप्पा.
उचल, पियू एक शेळी उचल. बापरे, तिला असं दाबायचं नाही निशी.
दाबू नको, दाबू नको. रात सोड, रात सोड.
तिच्या
हा असं उचल ना, दोन्ही हाताने उचल. हा घट्ट पकड पियू, घट्ट पकड.
पाय वर. तिच्या पेरला गेला का?
ए नाका मारते.
लय भारी बनवते बघा.
डांगर शिकले.
ते लय भारी आहे.
ते बोकडे पण नाही वाटत अहो, कोणत्या अँगलने ते हे मला तेच कळत नाही.
बाहेर राबू नको रे.
हा काय 2 दिवस.
पियूची मजा चालली. हाय बोलते.
I think I
कशी मस्ती चालू आहे बघा. आता एवढ्या मोठ्या मोठ्या पोरी पाळण्यावर बसल्या, झोका खेळतायत. Hi guys, good morning. So आता सकाळ झाली, तर चला आपण किचनमध्ये आता ताईच्या. मी तुम्हाला होम टूर पण देईल ही, पण बेसिक देईल. माहिती आहे ना, गावचं घर असलं म्हटलं पसारा होतो. तर या मी आता किचनमध्ये आणि ही माझी बहीण आहे. आज हिचा बड्डे, सो हॅपी बर्थडे ताई. हाय कर सगळ्यांना.
हाय.
ठीक आहे, या किचनमध्ये चहा बनवला तिने माझ्यासाठी आणि तिच्या किचनमधून सुंदर व्ह्यू बघा. एक मिनिट. चहा हे बघा, डायरेक्ट शेत आहे बाहेर. तर चला चहा बी पिऊन भेटू. काय वाटतं, किती वर्षाची झाली तू आज? बोल ना, आपलंच चॅनल आहे, काय टेन्शन नाही.
32 वर्षाची.
32 चालू झालं, 31 संपन. छान, तरी पण यंगच दिसते. दोन मुलांची आई आहे बघा, वाटते का तरी? तर चला मी चहा वगैरे पिते, मग भेटते तुम्हाला नंतर. तुम्हाला सगळं दाखवेल की काय काय नाही. आणि हा आजचा माझा ड्रेस आहे, तो कसा वाटला सांगा. आणि हे बघा घराच्या बाहेरचा व्ह्यू. पूर्ण पाऊस आला आहे, म्हणजे कालपासूनच येतोय आणि आला की जरा भरपूरच येतो, पण छान वाटतंय, वातावरण एकदम थंड झालं आहे. जशी मी आली आहे म्हणजे कालपासूनच सुरुवात झाली पावसाला आणि खूप छान वाटतं. गरम पण होतं दुपारचं पाऊस नसला तर, पण जास्त नाही होते आपल्या मुंबईसारखं. आणि पण एकदम मस्त थंड वाटतं. आता तर रात्री अजून थंड वाटते. ही बघा मावडी येते, ही गेलेली बकरीला चारा टाकायला. आता आम्हाला आज बाहेर जायचं आहे आणि हा आजचा ब्लॉग होणार आहे याचा. आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे. सो वाढदिवसानिमित्त जास्त काही खास नाही करणार आहे, पण हा बेसिक गोष्टी करणार आहे. थोडासा केक वगैरे कट करू आणि जेवणाचा बेत असणार आहे. आज पुरणपोळी करणार आहे आम्ही लोक. सो मी ते पण ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल, तर कंटिन्यू बघत राहा. So hi guys, good morning. तर आज आहे पियूचा वाढदिवस आणि त्यानिमित्त आम्ही सगळे चाललोय. कुठे चाललोय दाजी? गुरवंडी घोडेगावला. सो तिकडे खूप सारे मुलं वगैरे आहेत. आपण पियूचा बर्थडे तिकडेच सेलिब्रेट करणार आहे. हे बघा आज तायडीचा आणि पियूचा look. Hi Piyu, happy birthday Piyu. Thank you बोलायचं, बोल thank you. आणि इकडे माऊ पण रेडी झाले. मी नंतर सगळ्यांचा पूर्ण लुक दाखवेलच. सध्या आता आम्ही गाडीमध्ये बसलोय. इकडे ही पण आहे काव्या आणि आजचं माझा पण हा लुक आहे. तर ठीक आहे, आपण तिकडे पोहोचल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच सगळं. भेटू नंतर. तो.
जसं की मी बोलले पियूचा बड्डे म्हणून आम्ही तिकडे निघालेलो, पण हा काल जो माझ्या बहिणीचा बड्डे होता तो सेलिब्रेशन म्हणजे लाईटच गेली, त्यामुळे काय दाखवता नाही आलं. डायरेक्ट सेकंड डे आम्ही जे निघालो पियूच्या बड्डेसाठी बाहेर, ते वालेच मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. काय सुंदर व्ह्यू आहे हा, खूप सुंदर आणि इतकी सारी हवा आहे इकडे. हे एक मंदिर आहे. ही जी जागा आहे ना ही घोडेगावच्या इकडे आहे. कुरडई काहीतरी आहे, मी तुम्हाला सांगेल ते वाचून व्यवस्थित, कारण की आत्ता मला ते सांगता येत नाही आहे. आम्ही लोक चाललो खालती, एक मंदिर आहे तिकडे. खूप सुंदर व्ह्यू आहे. आणि हे जे दिसतं ना तुम्हाला झूम करून दाखवते, ते चासकमान धरण आहे. बापरे, इथून तर पडून जाणार माणूस. हे पूर्ण असं खाली उतरून चाललं मंदिरात. हे एवढ्या डोंगरांमध्ये हे बसलेलं एक छोटंसं मंदिर आहे. आपण इथून जाऊया. पूर्ण डोंगर आहे वरती आणि त्याच्या आतमध्ये गुहेमध्ये
हे इथं दिसतच नाही.
आतमध्ये पूर्ण अंधार आहे, काहीच दिसत नाही. दत्त मंदिर आहे ना शंकराचं.
महादेव बघ इकडे इकडे ते राहायचे.
चले आतमध्ये महादेव.
इथे येतं ना सोपं प्रॅक्टिसला.
त्रिशूल.
Happy birthday to you. Happy birthday dear Kaushika. Happy birthday to you.
बस बस बस, इधर आता तूच येत का?
ही आहे आपल्या दाजींची गुलाबाची बाग. आता इकडे चालले फुलं तोडण्याची. हे आत्ता म्हणजे फुलं तोडून ती मार्केटला जाणार विकायला. तर अशा प्रकारे फुलं तोडली जातात. आपल्याला मार्केटला सहज फुल मिळतं, पण ह्याच्या मागे किती मेहनत आहे हे तुम्हाला नाही माहीत.
250 रुपये किलो.
याच्यासाठी खूप मेहनत असते आणि ती करावी लागते. तर प्लीज फुलं घेताना कमी जास्त पैसे करू नका. जितक्याला घे म्हणजे ते लोक विकतात तेवढ्याला घ्या, कारण की इतकं उन्हात तान्हात बघा विकायला तोडायला लागतात फुलं. तायडी, तिकडे मावडी पण आहे. तुम्ही
1, 2, 3, start.
तर हे गाईज, आज आहे तिसरा दिवस आणि जास्त काही म्हणजे आहे नाही ॲक्टिव्हिटी आणि काहीच म्हणजे दाखवण्यासारखं. पण हां, आत्ता आम्ही चाललो हिच्या मैत्रिणीच्या घरी, ज्यांनी मला इन्व्हाइट केलं भेटायला. सो आम्ही तिकडेच चाललो आहे. तर त्या इथेच राहतात जवळपास. जरा मागे चाल ना पुढे. हे बघा, पियू आहे का? पियूचं तोंड सुजलंय, नेपाळी झाली आहे. तिला चावलंय की पडली हेच आम्हाला माहीत नाही. तर आता बघू. हा आहे इथलचा व्ह्यू.
चाल ना, चाल ना, चाल थोडीशी चाल, मग परत घेऊ ना उचलून. चला. ऊस आहे, ऊस. साफ नाही, ऊस आहे. हो, ऊस आहे.
ही भागीरथी.
त्यांचं घर.
तिकडे समोरचं घर आहे, ते जे ग्रीन कलरचं आहे ना, तिकडे ते घर आहे. तिकडेच चाललो आम्ही. गावाला खरंच यार खूप मोकळी हवा आहे मुंबईपेक्षा, गर्दी नाही आहे जास्त आणि इतकं प्रसन्न वाटतंय. म्हणजे बोलतात ना, तब्येत अजून सुधरू शकते गावाला येऊन. इतकं भारी वाटतं गावाला. पण गावाला राहणं सोपं नाही, गावाला खूप कष्ट पण करावे लागतात, तर हे सगळं शक्य आहे. तो चला, आजचा माझा अवतार तर असंच आहे. घरात आहे म्हटल्यावर मी काय रेडी नाही झाले जास्त, केस बांधलेच फक्त असेच कसे तरी. अच्छा, इथे नाही राहत, हेच घर आहे ना. आणि कसली बाग आहे ग? सीताफळाचे हे सगळे झाड आहेत. मस्त. आता सीताफळ येतील काही दिवसांनी इकडे. पियूला तर खूप आवडलं गावाला, नाही का पियू? आवडलं तुला गावाला? ओके.
तर ही संपूर्ण सीताफळाची बाग आहे आणि त्या आहेत माझी तायडी आहे ना, म्हणजे माझी बहीण, ती त्यांची मैत्रीण. ते काय त्यांनी युनिफॉर्म घातला आहे शेतामध्ये जे काम करतात त्याचा. आणि हे त्यांचं घर. मी जास्त आतलं दाखवणार नाही कारण की प्रत्येकाचं प्रायव्हसी असते. सो इकडे व्हिडिओ आपण एंड करूया आत गेल्यानंतर आणि डायरेक्ट सेकंड डे भेटूया, जिकडे आम्ही ओझर गणपतीला जाणार आहोत. मंदिराच्या आतलं पण पूर्ण दाखवता नाही आलं, कॅमेरा अलाउड नाही आहे तिकडे, पण जितकं मी दाखवू शकले दाखवलं आहे तुम्हाला.
So hi guys, welcome to the cute Pooja channel. तर आज आपला इकडे शेवटचा दिवस आहे आणि आज आपण इथे आलो आहे ओझरच्या गणपतीला. तर मी तुम्हाला ते दाखवते. ती इकडे झोपलेली आहे आणि माझ्यासोबत कोण कोण आहे मी ते पण दाखवते. ही काव्या परत आली आहे आज, म्हणजे दर्शनाला जायचं म्हणून. इथे माऊ पण आहे आणि आमच्यासोबत अमोल भाऊ आलेत. आणि हा इकडचा व्ह्यू आहे. इकडे खूप बदल झाला, म्हणजे आधी तर इकडे म्हणजे खूप हे होतं, पण आता खूप काही बदललं इकडे. तो हा आजूबाजूचा परिसर आहे, इकडे हॉटेल्स बिटल्स पण आहे. हा.
हे जे मंदिर आहे म्हणजे गणपती, हे अष्टविनायकमध्ये एक गणपती आहेत. सो बहुतेक लोकांना माहीतच असेल. हा पूर्ण मी व्हिडिओ दाखवला आहे तुम्हाला, म्हणजे व्ह्यू मंदिराचा. सो हा लास्ट डे होता आपल्या इकडे गावी. सो ब्लॉग पूर्ण इकडेच एंड होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा आणि जे चॅनलला नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटू पुन्हा नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. बाय.